न गुरु.
देऊ, ए देऊ, कुठे गेला हा कार्टा? अबे इथे बसलाय. तुला किती वेळा सांगितलं जास्त बाहेर खेळायचं नाही, एकदा बोलल्यावर घरी यायला नाही होत तुला.
अरे मम्मी, मी येतच होतो, येतच होतो. अरे माझा कान नको पकडूस, लय दुखतं.
चल घरी, चल चल.
त्यांचा पण बरोबर येतो.
चल, हातपाय धुवून घे, तुला जेवायला वाढते मी.
हा, ठीक आहे.
हे घे, जेवून घे.
आज मी नाही जेवणार, माझ्या हातान तूच भरवणार, तर मी जेवणारच नाही.
मोठा आला लाडाचा, ये इकडे, मी भरवते.
अरे वा, मम्मी आणि बाबू आज एकत्र जेवताय.
अहो, आलात तुम्ही? या या, हातपाय धुवून घ्या आणि तुम्हाला पण जेवायला वाढते.
आज भाजी छान झाली, पण थोडासा मीठ जास्त झालंय.
तुम्हाला किती पण चांगली भाजी वगैरे बनवून दिली तरी पण तुम्ही नावच ठेवता.
ते गारट्या हसतोस काय? कानफडच फोडेन.
अहो, मला पण एक घास भरवा.
हा, ये ये, तुला पण एक घास भरवतो. आली मोठी लाडाची.
काय ग शांती, काय निवडतेस?
काय नाही ग, तांदूळ निवडत होती. तुम्ही कुठे निघालेलात?
आम्ही इथेच बाहेर आलेलो, तर तू दिसलीस म्हणून तुझ्याकडे आलो.
अच्छा, मग या या आतमध्ये तर या.
हा हा, येतो.
बऱ्याच दिवसाला आलात, थांबा चाय ठेवते.
हा, ठेव चाय.
अगं, मी फ्रीजचं सांगते ते.
हा हा, सांग. आणि मी ती अ, ती पळून गेली ना अ, आरती, ते सांगते हा.
हा, आणि आपण चाय पिऊन जाऊया.
हा हा.
काय हो, काय खुसूर फुसूर करताय?
काय नाही का.
अच्छा, जरा चाय ठेवले, घ्या.
श्रवण.
अरे तुला माहितीये का शिल्पाचा आणि रम्याचा ना झिंगाट चालू आहे.
हो का? अगं ते तर सोड, ती आरती आहे ना एका पोरासोबत पळून गेली.
बाई, आपल्या गावात काय काय चालू आहे?
अगं तुला माहितीये का त्या कमलाने आहे ना नवीन फ्रीज घेतलाय.
नवीन फ्रीज आम्ही पण घेणार होतो.
अरे हा मंगळसूत्र किती तोल्याचा आहे?
दोन तोल्याचा आहे ग.
हा ग काय?
दोन तोल्याचा आहे.
अरे दीक्षाने ना तुझ्यावर मोठा केलाय.
हो का? पण ते तू फ्रीजचं काहीतरी बोलत होतीस.
हा हा बोल.
ते आम्ही पण नवीन फ्रीज घेणार होते. आता ते नवीन नवीन मॉडेल येतात ना, L G, Samsung double door वाले, ते फ्रीज आम्ही घेणार आहे.
हा
तुम्ही नेक्स्ट टाइम याल ना, मी तुम्हाला फ्रीजच्या थंड पाण्याचा चहा करून पाजवीन.
हा हा पण त्याच्या आम्हाला आईस्क्रीम दे ना.
हो हो चालेल.
हा
नेक्स्ट टाइम पण तुम्ही पक्का या हा.
हा हा येतो येतो. अगं ती रिया तुझ्याबद्दल ना काहीतरी बोलत होती.
काय बोलते ती सांग.
काय नाही ग, आता आम्ही नेक्स्ट टाइम येऊच ना तेव्हा आम्ही तुझ्या तुला.
अगं सांगून तरी जा.
अरे नको, आता संध्याकाळ झाली आहे ना, आम्ही नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा सांगू.
हा हा ठीक आहे. पण नक्की या हा आमचा फ्रीज बघायला नवीन.
हा हा येतो.
अगं कोण रिया? तिच्याबद्दल काय सांगत होती? जरा मला पण सांग.
अगं कोण नाही ग रिया बिया, मी असंच सांगत होती तिला. मग पुढल्या वेळी आलो की आपल्याला आईस्क्रीम खायला भेटेल ना, मग आपली मजा होईल, आपल्याला खायला भेटेल.
हो बरोबर.
चल.
अहो आज लवकर आलात कामावर ना, लवकर सुट्टी झाली काय?
तुला लवकर आलं तरी प्रॉब्लेम, लेट आलं तरी प्रॉब्लेम. नवरा आलाय घरी, पाणी बिणी विचारायची पद्धत आहे की नाही?
हो थांबा आणते.
पप्पा पप्पा मी आलो.
दिवसभर नुसता बाहेर गेला असतो, तुला काय अभ्यास अभ्यास आहे की नाही? जा चल अभ्यासाला बस.
मम्मी पप्पाला काय आलाय?
काय नाही रे बेटा, त्यांना जरा टेन्शन आहे, तुझा अभ्यास कर. हे घ्या पाणी. काय झालं तुम्हाला एवढा रागवायला? काय कामावरती काय प्रॉब्लेम झालाय काय? कोण काय तुम्हाला बोलले का? अहो सांगा तरी काय झालंय?
काय नाही झालं, जा तू. माझं डोकं नको खाऊ, आधीच माझं डोकं खूप खराब आहे.
अहो मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, पण तुम्ही आता एवढं भडकलाय, तुम्हाला कसं सांगू?
काय नाही, बोल.
अहो ती खालच्या वाडीतली कमला आहे ना?
कोण कमला? मी काय सगळ्या बायकांना ओळखत बसतो?
अहो ती खालच्या वाडीतली दोन घर सोडून आहे का?
हा, तिचा काय?
अहो तिने ना नवीन फ्रीज घेतला होता. मग मी विचार करत होती की आपण पण त्याच मॉडेलचा नवीन फ्रीज घेऊया.
अरे देवा, इथं माझं आणि साहेबांचं भांडण झालं, माझी नोकरी सुटली आणि तुझं फ्रीजचं पडलंय.
मग आता घर कसं चालेल?
मी काहीतरी ऍडजस्ट करतो.
फ्रीजचं?
अरे नाही, फ्रीजचं नाही, नोकरीचं काहीतरी ऍडजस्ट करतो.
अच्छा, मला वाटलं फ्रीजचं.
ए थांब ग, आपण नाचायला थोडी ना आलोय, आपण तर रील्स बनवायला आलोय. मग दे मोबाईल.
घे.
कुठलं गाणं पाहिजे?
हा.
तांबडी चामडी चमकते उन्हात. तांबडी चामडी चमकते उन्हात. तांबडी चामडी चमकते उन्हात.
हे काय करते रे?
नाही नाही काका, रील्स बनवत होते. या तुम्ही पण या.
तुम्ही पण आहे का? तुम्ही पण आहे काय? रील्स बनवायची जागा आहे?
हा, नाही नाही काका.
हा नाही का? हा नाही, जा नाही तर कानाखाली चामडी काढेन.
चमकते.
पावलं रे बाबा, दान पावलं.
ए पोरी भिक्षा दे ग भिक्षा, ए पोरी भिक्षा दे ग भिक्षा.
कोण आलाय?
बाहेर येऊन बघतेस नाही.
थांबा आले.
वा पोरी वा, तुझ्या चेहऱ्यावरती तेज आहे, तुझ्याकडे लक्ष्मी नांदते आणि तू खूप खुश आहेस. तुझं भविष्य खूप उज्ज्वल आहे. तुझ्या सुखाला कोणाची तरी काळी नजर लागली आहे.
अशी कोणाची काली नजर लागत नाही. तुम्ही निघा इथून, आमच्याकडे द्यायला काय नाही तुम्हाला.
अगं दे काहीतरी दे, असं रिकामी हाताने पाठवू नये.
जावा निघा इथून, इथं आमचीच खायची आणि तुम्हाला काय देऊ?
अगं दे काहीतरी, डाळ दे, तांदूळ दे, पीठ दे.
एकदा सांगितलं ना काय नाही आमच्याकडे, तुम्हाला किती वेळ सांगायचं? चला निघा इथून.
अगं दे काहीतरी दे, नाही तर तुझ्यावरती देवाचा कोप होईल.
असं कोप वगैरे काय होत नाही, भीक मागायची ही नवीन स्टाईल आहे.
ठीक आहे पोरी, मी जातो. तुम्हाला काहीच दिलं नाही हे लक्षात ठेव. काही दिवसात तुझ्यावरती मोठं संकट येणार आहे, त्यावेळी तू माझी आठवण काढशील आणि मी तुझ्या मदतीला आणि मी तुझ्या मदतीला आणि मी तुझ्या मदतीला येईल. फक्त एकदा, फक्त एकदा, फक्त एकदा आवाज.
हा ठीक आहे ठीक आहे, बघू बघू, आता चला निघा इथून.
त्यावेळी तुला लक्षात
अरे बापरे, बाबा एवढं सगळं बोलून गेलाय, ह्यातलं काही खरं झालं तर? जाऊ दे बाई, एक वाटी तांदूळ देऊन टाकते. अरे बापरे, बाबा ते गेला.
चल चल, आज बघतेस कोण मारतो ते तुला. चल चल.
काय ग, काय झालं?
तुझा पोरगा नेहमी माझ्या पोराला मारतो.
काय झालं त्याला? मारलंस काय तू?
नाही मम्मी, तोच मला दररोज मैदानात मारत असतो.
बघ, तुझाच पोरगा पहिले मारतो.
तोच मारतो मला रोज मैदानात.
बघ, पहिले मारत असेल म्हणून मारत असेल ना तो.
तुझा पोरगाच पहिला माझ्या पोरीची पण कल काढतो तो आधी.
हो हो, तुझी पोरगी एवढी सगळ्या चिमटे काढून फिरत असते.
माझी पोरगी ना चिमटे काढत काढत तुझीच पोरगा.
तुझ्यावरच गेले वाटतं आती चिमटे काढायला.
तुझाच पोरगा काले काढतो. तुझाच पोरगा काले काढतो.
हो हो, तुझा पोरगा त्याचा काढतच नाही का?
हा, आमच्या पोरगा काढतच नाही. पोरगा काढतो.
हो, कोण कोण दिसतो, कोण काला काढतो, कोण नाही ते.
हा, आम्हाला माहिती आहे कोण काढतो तो.
हो हो, चला निघा इथून, चला. हाय, चला चला निघा इथून.
चल, काय खेळत बसलास?
हॅलो बाबा, पाचशे रुपये आहेत का तुझ्याकडं? आहे ना बाबा, बोल ना. अरे मला जरा पाठवशील काय? हा पाठवतो. गुगल पे कर ना. हा करतो, पण परत कधी देणार? अरे देतो रे. हा ठीक आहे. हाय बाबा, कसा आहेस? अरे आज अचानक आला? हो बाबा, तुला भेटायला आलो. अरे पण आज असं, अरे आपण सोय केलेली आहे. अरे कशाची सोय?
आणि मेल्या दारूची सोय.
अरे पण बसायचं कुठं? इथं. अरे माझी बायको मला खाच्यात घेईल. मग आपण आता कुठं बसायचं? अरे आपण झाला ना आपल्या रोजच्या अड्ड्यावर. चल मग. चला.
पण बाबा, तुला चाकण्याची सोय करायला लागेल.
अरे मी तर आता दुसऱ्याकडनं पाचशे रुपये मागून घेतले आणि तू काय आता बोलतो असं? मग आता काय करायचं? बघा जमत असला तर, नाही तर मी जातो आपला. गाणं बाबा, चल चल. चल ठीक आहे बाई, आज जाम झाले, उद्या भेटू. ठीक आहे ठीक आहे, चल.
काय हो, दारू पिऊन आलात?
दारू आला मग काय झालं?
कशाला दारू प्यायलात?
मला टेन्शन आहे.
कसला टेन्शन आहे एवढा?
मला टेन्शन आहे सांगितलं ना, जातो इथून.
टेन्शन आहे, रोज रोज दारू पिणार तुम्ही?
दारू पिऊन नाही तर मी काय पण करेल, तू कोण मला सांगणारी?
तुमची बायको आहे, सांगणारी कोण? का सांगणारी कोण?
बायको असली म्हणून काय झाला? बायको सारखीच राहा, जास्त उडू नको, समजलीस ना? नाही तर मारेन.
काय मारीन, काय मारीन? हा
हा
मारता कशाला?
मारता कशाला म्हणजे?
मारता कशाला मला?
मारण्याच्या का तुझ्या आधी करू? जेवायला वाढ नाही तर अजून मारेन.
हा वाढते.
हे घ्या गिळा.
आण दे इकडे. पाणी पण तुझा बाप आणून देणार आहे काय?
थांबा आणते.
जेवणात मीठ नाही, काय नाही. नको मला तुझे जेवण.
देऊ, ए देव बाळा.
काय झालं मम्मी पप्पांना?
काय नाही रे, त्यांना जरा जास्तच झाले. ये त्यांना नीट करूया.
ठीक आहे.
हे मार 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 मार, हे आबा बंदाला बंदाला.
मारतो मॅडी किती मॅडी किती.
अरे घे घे, अरे मार मार मार, आबा आबा.
हा मारतो मारतो.
ए मला नॉक केली, लवकर रिवाइव दे, रिवाइव दे.
हा हा ठीक आहे ठीक आहे.
हे आबा पाटणा आला बंदा, पाटणा आला, मार.
काय रे गलता?
हे मार मार, हे मला एम्परची मध्ये लवकर.
हा देतो.
काय रे गलता?
हे मार मार मार.
हा मला मला मध्ये
हे घे घे, मार.
काय रे गलता?
गेम खेळतोय.
कुठला गेम?
तुला नाही समजणार, तू येडा आहेस.
तुला नाही करणार.
मला एवढा बोलता?
नाही नाही नाही, तू शहाणा आहे, शहाणा आहे, शहाणा आहे.
आता काय करतो रे?
याला येडा, उगाच आपला डोका खाईल. आपण याला बसवून ठेवू आणि आपण आपला गेम खेळू.
ठीक आहे.
चल.
बस.
हे मार मार, हे मार मार, हे मार.
मार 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 मार.
माझ्याकडे मोबाईल कुठं आहे?
तो काय छोटासा मोबाईल, तो काय छोटासा मोबाईल चड्डी, तो काय चड्डीत मोबाईल.
अरे नाही रे. अरे नाही आहे.
तो काय इथं दिसतोय आम्हाला.
बघ ते
अरे नाही आहे.
अरे बघ, तो बघ, तो बघ, इथला दिसतोय.
आता तुम्ही काढला नसता.
अरे बघ, दिसतोय ना.
हा.
हा
अरे मी काढला तर सर्व बघून मारतील काय?
अरे कोण नाही असणार, छोटासाच तर मोबाईल आहे.
मी नाही काढलं. ए, मी नाही काढलं.
अरे एवढा काय लागतोय, काढ लवकर.
अरे मी नाही काढलं.
काढ.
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 आपणच मारू.
हम्म, चल.
अरे मी नाही काढलं.
हे काढ.
अरे मारतो.
काढ काढ.
ए, फोन, माझा मोबाईल, माझा मोबाईल, माझा. माझ्याकडे छोटा मोबाईलच आहे, तो बरा आहे. ते सर्व मोबाईल आहे ना मोठे मोठे घेऊन फिरतात आहे, ते सर्व येडे झाले आहेत. तो तिकडे व्हिडिओ काढतोय, तो तिकडे फोटो काढतोय, तो तिकडे फ्री फायर खेळतोय. ते सर्व येडे आहेत. माझ्याकडे आपला छोटा मोबाईलच आहे, तो बरा आहे. मी चाललो आपला, तुम्ही मारा तो मोबाईल तिकडे.
काय हो, तुम्ही आज पण दारू पिऊन आलात? असंच जर तुम्हाला रोज रोज दारू पित असेल ना तर मी जाते हा घर सोडून. माझ्या पोराला पण घेऊन जाईल. मग तुम्ही बसा एकटेच दारू पियत.
हे जास्त बोलू नको, समजलीस ना? तुला जायचं असलं तर जा, चल चल. पोराला इथं ठेवायचा.
पोरा बिराला इथे ठेवणार नाही. तुम्हाला अगर असंच दारू पिऊन मरायचं असेल ना तर तुम्ही मरा. मी जाते माझ्या घरी.
चल निघ, जा, चल. मला नाही फरक पडत, जा, चल चल.
हो उठा, आम्ही चाललोय. मी जाते आपल्या पोराला घेऊन माझ्या आईच्या घरी. तुम्ही राहा इथंच, किती दारू पियायची तिथे पिया तेवढी. ओ उठा, ओ उठा, आम्ही चाललोय. ओ उठा, ओ उठा ना. अहो उठा, अहो उठा ना. अहो काय झालं तुम्हाला? अहो उठा ना, मी नाही जाते कुठे. अहो उठा ना, मी परत तुमच्याशी कधीच नाही भांडणार. अहो उठा ना, परत कधीच नाही तुम्हाला काही बोलणार. प्लीज उठा ना, ओ उठा ना. बघा बाबू तुम्हाला आवाज देतोय. अहो उठा ना. खरंच त्या दिवशी ते बाबा आलेले ते खरंच बोललेले, तू अगर मला काय दिलं तर तुझ्या घराचं पूर्ण वाटोळं होईल. ओ उठा ना. आणि तेच झालं, माझी चूक झाली, मी त्यांना काहीतरी दिलं पाहिजे होतं. ते बाबा बोलले होते, जेव्हा तुला माझी गरज पडेल तू मला एकदा आवाज दे, मी नक्की येईन. बाबा, ओ बाबा, बाबा मला तुमची गरज आहे बाबा. बाबा या ना, बाबा, बाबा या ना. बघा ना माझ्या नवऱ्याला काय झालं. बाबा,
हे पोरी, मी आलोय, काळजी करू नको. मी तुला बोललो होतो की तुझ्यावरती मोठा संकट येणार आहे.
बाबा आलात तुम्ही. बघा ना, बघा ना माझ्या नवऱ्याला काय झालंय. बाबा
काळजी करू नको, मी बघतो. ओम क्लीम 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 चामुंडाय नमः. ओम भट स्वाहा. उठ पोऱ्या उठ.
बाबा, तुम्ही माझा जीव वाचवला, त्याच्या पुढे मी कधीच दारू पिणार नाही. माझ्या मुलाची आणि माझ्या बायकोची काळजी घेईन. बाबा पावले.
बाबा पावले, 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 बाबा पावले.
येले येले पावले.
बाबा पावले, बाबा पावले, बाबा पावले.
पोरी हे काय, मी धन्य झालो. मी आलो तसं परत जातो. बाबा पावले, बाबा पावले, बाबा पावले.